श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय 9वा, राजविद्या राजगुह्ययोग. श्रीकृष्णांनी त्यांच्या अंतकरणातील अतिगुह्य असे जे ज्ञानाचे अधिकरण आहे ते अर्जुनाला पुन्हा एकदा सांगितले आहे. त्यापूर्वी ज्ञानदेव आपल्या श्रोत्यांबरोबर संवाद साधतात. ते श्रोत्यांची स्तुती करतात. ते म्हणतात की श्रोते हो, तुमच्या कृपादृष्टीच्या ओलाव्याने बहरलेल्या प्रसन्नतेच्या मळ्याची थंडगार सावली पाहून श्रमलेला असा जो मी तो ह्या ठिकाणी विश्रांती घेतो आहे. तुम्ही सुखामृताचे डोह आहात, म्हणून आम्ही आपल्या इच्छेप्रमाणे त्यात बागडून थंडावा मिळवू असे म्हणतो. बालकाच्या बोबड्या बोलांनी व वेड्यावाकड्या चालण्याने ज्याप्रमाणे आईला आनंद होतो ना, त्याप्रमाणे तुम्ही संतजनांची प्रीती मला लाभावी अशा उत्कट इच्छेने मी तुमच्याशी सलगी करत आहे. लहान मूल वडिलांच्या ताटात जेवायला बसून आपली योग्यता नसतानाही प्रेमाने आपल्या वडिलांनाच घास देऊ लागते, तेव्हा वडील आपले तोंड घास घेण्याकरता अगदी आनंदाने पुढे करतात. त्याचप्रमाणे मी तुमच्याशी बालकाप्रमाणेच वागत आहे आणि माझ्या या वागण्यामुळे तुम्हालाही आनंदच व्हावा असे मला वाटते. ज्याच्यापुढे वेदांचे शब्दही कुंठित झाले तो गीतार्थ मराठी भाषेत सांगण्याचे धाडस मी करत आहे. तुमच्यासारख्या संतांनी प्रेममय होऊन आपले अवधान जर माझ्या बोलांकडे दिले तर ही अवघड आणि महान अशी गीता मी सोप्या मराठीत सांगू शकेन. श्रोत्यांचे अवधान हे वक्त्याच्या बोलांसाठी अमृतवर्षावासारखेच असते. श्रोत्यांनी लक्ष दिले तर सांगणाऱ्याचे बोल समर्थ होतात आणि वक्त्याच्या मुखातून त्याचा अखंड प्रवाह वाहत राहतो. ते बोल तत्त्वज्ञानाच्या गहन सिद्धांताचे ओझे अलगद आणि सहज पेलू शकतात. आम्हाला शिजवून आमची गोडी चाखून पहा अशी विनंती तांदूळ करतात का? कळसूत्री बाहुल्यांचा खेळ करणाऱ्याला आम्हाला नाचव असे कळसूत्री बाहुल्या सांगतात का? तो सूत्रधार त्या लाकडी बाहुल्यांना स्वतःच्या कौशल्याने नाचवत असतो. मी तशी कळसूत्री बाहुलीच आहे आणि तुम्ही संत माझे सूत्रधार आहात. तुम्हीच माझ्या मुखातून सोप्या मराठीमध्ये गीता वधवून घेत आहात. ह्यावर निवृत्तीनाथ म्हणतात की ज्ञानेश्वरा, तुला काय म्हणायचे ते आम्हाला कळले आहे. आता भगवान काय म्हणतात ते तू आम्हाला सांग पाहू. श्रीगुरूंच्या ह्या शब्दांनी आनंदित होऊन ज्ञानदेव पुढचा कथाभाग सांगू लागतात. भगवान म्हणाले की अर्जुना, मी जे ज्ञान आता तुला देणार आहे ते माझ्या अंतरामध्ये गुह्य असे ज्ञान आहे. तुझी माझ्यावर पूर्ण निष्ठा आहे आणि तू माझा खरा भक्त आहेस. तुझे अंतःकरण शुद्ध आहे आणि तू कोणाचीही निंदा न करणारा आणि बुद्धिवान असा आहेस. त्यामुळे मी काय सांगतो आहे ते तुला समजेल. उत्तम मशागत केलेल्या ओल्या मातीमध्ये पेरलेले धान्य ज्याप्रमाणे टरारून फोफावते त्याप्रमाणे तुझ्या चित्तात मी जे ज्ञानबीज पेरणार आहे ते चांगले अंकुरेल. हे ज्ञान तुला झाले की मोक्ष लाभ होईल. मी जे सांगणार आहे ते तत्त्वज्ञान अगदी गूढातले गूढ आहे आणि ते श्रोत्याला पावन करणारे आहे. ते मोक्षाचे वसतिस्थानच आहे. स्वभावतः ते प्रत्येक शिष्याच्या चित्तात असते. ते विज्ञान मिश्रित असते. श्रीगुरूंनी उपदेश केल्यावर ते ज्ञान विज्ञानापासून निराळे होते. हे ज्ञान शिष्याला आनंदात ठेवते. त्या ज्ञानाला ओहोटी लागत नाही. शिष्याला विज्ञान आणि ज्ञान ह्यामधील अंतर समजले की गुरुचे कार्य फलद्रूप होऊन ते संपते. ज्ञान आणि विज्ञान ह्यामधले अंतर योग्यपणे कळणे हे अवघड आहे. कमळ चिखलात उगवते, फुलते आणि त्याचा सुगंध सगळीकडे पसरतो. पण त्या कमळातील परागकणात असलेला मध मात्र भ्रमरालाच मिळतो. त्या कमळाजवळच्या चिखलात असणाऱ्या बेडकाला तो मिळत नाही. ज्ञानरूपी मधाचा आणि त्यातून मिळणाऱ्या आनंदाचा शोध लोक स्वतःच्या हृदयात, चित्तात घेत नाही. ते हा संसार सागर कधीच पार करू शकत नाही. बीजातूनच वृक्ष निर्माण होतो आणि सोन्याचाच अलंकार होतो. त्याप्रमाणे बीज होऊन मीच हे विस्तारित जग झालो आहे. इंद्रियांनी होणाऱ्या जाणीवेच्या पलीकडे असलेला जो मी, तो मीच हे त्रैलोक्य झालो आहे. मायेच्या पलीकडील माझे जे स्वरूप ते जर तू आपल्या कल्पनेशिवाय पाहू लागलास तर माझ्या ठिकाणी सर्व भूते आहेत असे जे तुला सांगितले ते सर्व खोटे आहे असे तुला भासेल, कारण सर्व मीच आहे. कापसाच्या पोटात कापडाचे गठ्ठे असतात का? वापरणाऱ्याच्या समजुतीने तो कापूस कापड बनला आहे. सोन्याचे दागिने घडवले तर त्या दागिन्यांमध्ये सोने नसते का? माझ्या ह्या निरुपाधिक स्वरूपावर जो भूतांच्या कल्पनेचा आरोप करतो त्याला त्याच्या कल्पनेमुळे माझ्या ठिकाणी भूतांचा भास होतो. कल्पना करणारी ती माया संपली म्हणजे निरुपाधिक असे जे माझे शुद्ध स्वरूप ते उरते. ज्याप्रमाणे सूर्य आणि सूर्याची प्रभा हे दोन्ही एक असतात, त्याप्रमाणे भूते आणि मी एकच. हा ऐश्वर्य योग आहे. हा योग विज्ञानाच्या दृष्टीने जगाकडे पाहणाऱ्यांना समजावून घेता येत नाही, कारण त्यांच्या बुद्धीला निद्रेने ग्रासलेले असते. पण ज्याची बुद्धी जागी असते त्याला जगामध्ये सर्वत्र मीच दिसत असतो. अनुभवरूपी समुद्रात तू स्वतः एक लाट बनून राहा. मग तू ह्या चराचराकडे पाहू लागलास म्हणजे सर्वत्र तूच भरला आहेस असे तुझ्या दृष्टीस पडेल. मी आणि विश्व हा भेद नाही, हे दोन्ही एकच आहे हे तुझ्या आता लक्षात आले असेल. परंतु तुझ्या बुद्धीला पुन्हा जर कल्पनारूपी झोप लागली, भेदरूपी स्वप्नात पडशील आणि अभेद बोध म्हणजेच जागृती नष्ट होऊन जाईल. भेदभावनेची झोप उडवून टाकण्याचे काही उपाय मी तुला आता सांगतो आहे, ते ऐक. मागे 7व्या अध्यायामध्ये परा आणि अपरा ह्या दोन प्रकारच्या प्रकृतींचे वर्णन मी सांगितले होते. त्यांतील अपरा प्रकृती कल्पक्षयाच्या वेळी परा प्रकृतीत लय पावते, म्हणजेच सृष्टी अव्यक्तात विलीन होते. पण ह्या दोन्ही प्रकृतींचा आधार मीच आहे. म्हणून लोक म्हणतात की मी सृष्टी उत्पन्न करतो आणि मीच तिचा लय करतो, पण हे खरे नाही. ती सर्व माझ्या प्रकृतीची माया आहे. जगातील सर्व कार्ये प्रकृतीकडून होत असतात. मी काहीच करत नाही, पण मी आहे म्हणून प्रकृती कार्य करू शकते, हेही खरे आहे. मी नसलो तर कार्ये होणार नाहीत. जगाचे सर्व व्यवहार माझ्या असण्याने होतात. ही सृष्टी, तिची कार्य आणि मी ह्यांचा हा संबंध तू तुझ्या बुद्धीने दृढपणे लक्षात ठेव. मला मानवी रूपात मानणे अगदी गैर आहे. हे अज्ञानच माणसाला माझे सत्य स्वरूप जाणू देत नाही. हे अज्ञानी लोक मला सर्व मानवी धर्म चिकटवतात. ते माझी प्राणप्रतिष्ठा करतात, माझे विसर्जन करतात, माझा जन्मदिवस पाळतात, माझा कोणी शत्रू वा मित्र आहे अशा कल्पनाही करतात, मला राग लोभ आहेत असेही समजतात. पण अर्जुना, मी म्हणजे सर्वदा, सर्वत्र आणि सर्वव्यापी असे तत्व असल्यामुळे या सर्व कल्पना व्यर्थ आहेत. मला मानवी स्वरूपात मानून केलेल्या माझ्या भरतपूजनाच्या मुळाशी काहीतरी ऐहिक सुखोपभोगांची इच्छा असते. हे एक प्रकारे अज्ञानी जनांनी केलेले भजनपूजन असते. ज्या उपासकांचे नुसते वर्णन जरी ऐकले तरीही समाधान वाटते, ते माझे खरे उपासक असतात. जे जागे असोत किंवा स्वप्नात असोत, त्यांचे सर्व चित्तभाव केवळ माझ्याविषयीच असतात. त्यांचे सर्व मनोभाव मोठ्या निष्ठेने आत्मानात्म विवेकाशी जोडलेले असतात. नित्य वैराग्यशील राहिल्यामुळे त्यांना स्वतःमध्ये कसलीच उणीव जाणवत नाही, म्हणून ते सदा आनंदी असतात. माझ्याविषयी असलेला त्यांचा प्रेमभाव अपार असतो. त्यामुळे त्यांना मोक्षानंदही नकोसा वाटतो. ते नेहमी माझे गुणवर्णन करतात. त्यामुळे ते दिवसेंदिवस निष्पाप होत जातात. अर्जुना, एक वेळ मी वैकुंठात नसेन किंवा योग्यांच्या ध्यानात नसेन, पण मी अशा भक्तांच्या हृदयात मात्र नेहमीच असतो. पातंजली मुनींचा अष्टांग योग हे मला प्राप्त करून घेण्याचे आणखी एक साधन आहे. ब्रह्मदेवापासून ते साध्या गवताच्या काडीपर्यंत सर्व ठिकाणी भगवंतच आहे असे बुद्धीने अनुभवण्याचा अभ्यास करणे हेही मला प्राप्त करण्याचे एक साधन आहे. काही जण ज्ञानयज्ञ करून मला प्राप्त करतात. ज्ञानी लोक एकोम बहुश्यामम हा मंत्राला यूप म्हणजे खांब मानतात. ह्या खांबाला भेदभाव हा पशु बांधतात. इंद्रिये, त्यांची कार्यशक्ती, पंचतन्मात्रा ही सर्व ह्या यज्ञाची हवन सामग्री असते. अज्ञानाचे तूप वापरून आणि भेदभाव ह्या पशुचा बळी देऊन ते आत्मभानाचे स्नान करतात. त्यांना आत्मज्ञानरूपी फळ मिळते. हे आत्मज्ञानरूपी फळ म्हणजेच माझे धाम होय. इथे आल्यावर त्यांना सर्वत्र माझेच अस्तित्व जाणवते. सूर्याचे उदयास्त, वायूचे वाहने, नद्यांचे प्रवाहने, प्राण्यांचे जन्मने, असणे आणि नाश पावणे हे सर्व माझ्याचमुळे होते आणि ही सर्व माझीच रूपे आहेत हे त्यांना जाणवते. ज्ञानाशिवाय जी जी कर्मे केली जातात ती न केल्यासारखीच असतात. आंधळ्या गरुडाला जरी पंख असले तरी त्याला ज्याप्रमाणे काही उपयोग नसतो, त्याप्रमाणे योग्य ज्ञानावाचून सत्कर्माचे श्रम व्यर्थ आहेत.
अर्जुना, ज्ञानलाभ हा फार अवघड आहे. सामान्य माणसांना ऐहिक आणि परलौकिक सुखेच प्रिय वाटतात. सामान्य जन वेद विहित यज्ञाचरणे पाळतात आणि सुखाची इच्छा करतात. ती सुखे त्यांना मिळाली तर ती टिकाऊ नसतात. पुण्यसंचय संपल्यावर त्या माणसांना पुन्हा भूलोकी जन्म घ्यावा लागतो. जन्म मृत्यूच्या चक्रातून त्या माणसांची कधीच सुटका होत नाही. त्यांच्या दुर्दैवाने त्यांना आपली सुटका व्हावी असे वाटतच नाही. त्या माणसांच्या ध्यानातच येत नाही की त्यांच्या सर्व यज्ञकर्मांचा आधार मी असतो आणि ती कर्मे मीच त्यांच्याकडून पार पाडून घेत असतो. माझ्या प्राप्तीची इच्छा त्यांच्या मनात उत्पन्नच होत नाही. त्यामुळे ते तर देवतांची आराधना करतात, ते इतर देवतांची आराधना करतात. त्यांचे संकल्पच त्या देवतांकडून मिळणाऱ्या फलांसाठी केलेले असतात. साधूजनांना माझ्या वाचून दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची प्राप्तीची इच्छा नसते. त्यांचे जगणे हे माझा लाभ व्हावा ह्यासाठीच असते. ते जे जे ऐकतात, जे जे पाहतात, जे जे बोलतात, जे जे वर्णन करतात त्या सर्व ठिकाणी ते मलाच अनुभवतात. त्यामुळे त्यांचा आनंद कधीही मावळत नाही, मंदावत नाही. देह, घर वगैरेचे ममत्व पूर्णपणे टाकून देऊन स्वतःचे मन, बुद्धी, विद्वत्ता, संपदा ह्या माझ्या चरणी स्वच्छपणे समर्पण करणे हे अति अवघड आहे. श्रीलक्ष्मीला सुद्धा ते सर्वांगाने साधत नाही. ज्या भक्ताला हे साधते तो भक्त माझ्या दृष्टीने मोठा असतो. माझ्यावरचे प्रेम व्यक्त करण्यासाठी त्याने मला ओंजळभर पाणी जरी अर्पण केले तरी ते मला जगातल्या इतर कोणत्याही देणगीपेक्षा मोलाचे वाटते. त्या देणगीमागील निष्ठायुक्त आणि विशाल प्रेमभावना महत्त्वाची असते. अर्जुना, तू तुझ्या हातून घडणाऱ्या सर्व क्रियांमागे असणारे ममत्व मला देऊन टाकलेस म्हणजे तुला पुन्हा त्या देहाच्या कोंडवाड्यात यावे लागणार नाही. तू देहामध्ये असेपर्यंत नेहमी आनंद स्थितीत राहशील आणि देह सोडल्यावर मला येऊन मिळशील. मी सर्व भूतांच्या ठिकाणी सारखा आहे. माझ्या ठिकाणी माझे आणि तुझे असा भेद नाही. जे माझ्या अशा स्वरूपाला जाणतात आणि अहंकाराचा बिमोड करून काया वाचा मनाने मला भजतात ते जगात देहाने व्यापार करत असले तरी त्यांचे चित्त माझ्या ठिकाणी असते आणि मीही त्यांच्या हृदयात असतो. ज्याप्रमाणे फुलाचा वास त्याच्या मागोमाग वाऱ्याबरोबर जातो आणि देठापाशी फूल जसे वासरहित असते त्याप्रमाणे आयुष्याची मुदत संपल्यावर देह नाहीसा होतो. ज्यांचे आचरण पापी असते पण ज्यांनी आपल्या आयुष्याचा शेवट भक्तिमार्गाने केला आहे त्यांना हे नश्वर शरीर पुन्हा प्राप्त होत नाही. माणसाच्या अंतकाली त्याची जशी बुद्धी असते तीच गती त्याला पुढील जन्मी प्राप्त होते. म्हणूनच पापाचरण करणारा पश्चात्तापरूप तीर्थात नाहून जर सर्व भावाने मला शरण आला तर त्याला कुलीनता प्राप्त होते आणि त्याच्या जन्माचे सार्थक होते. पशुयोनीतल्या प्राण्यांचा प्रीतिभाव पाहून मी त्यांचा उद्धार केला आहे. माझ्या भक्तांची एकनिष्ठा मी पाहत असतो. गोपी मला प्रियकर मानोत, कंसाच्या मनात माझ्याविषयीची भीती असो, शिशुपालाच्या मनात माझ्याबद्दलचा वैरभाव असो, ह्या सर्वांच्या भावना जरी भिन्न असल्या ना तरी त्या केवळ माझ्याविषयीच्या होत्या. त्या भावनांची एकनिष्ठता पाहून मी त्यांना सायुज्य मुक्ती दिली. मी वेश्यांचा आणि वारांगणाचाही उद्धार केला. तात्पर्य, जो कोणी भक्तिभावनेने व इतर दुसऱ्या कुठल्याही भावनेने नेहमी केवळ माझेच चिंतन करत असतो तो मद्रूपतेला पोहोचतो. हा मृत्यूलोक म्हणजे दुःखाचा बाजार आहे. येथे ज्याला जन्म घ्यावा लागतो त्याने इथल्या क्षणिक सुखांच्या मागे जाऊ नये. ज्या अंथरुणात विंचू असतो ते अंथरुण जरी परांची गादी असले तरी तिथे सुखाची झोप लागेल का? असे असूनही मृत्यूलोकातली माणसे क्षणिक सुखांच्या मागे लागतात. माणूस जन्मापासून दिवस अन दिवस काळाच्याच स्वाधीन होत असतो. जीर्ण होत जाणाऱ्या ह्या देह नौकेवर विसंबून खोट्या आणि क्षणभंगुर सुखजलांनी भरलेल्या सरोवरात नौकाविहार करतो. अर्जुना, अर्जुना, तू जीवनाबद्दलच्या अशा कल्पना टाकून दे. सावध हो. जो रस्ता माझ्याकडे येतो ना, अशा निष्ठायुक्त भक्तीच्या मार्गावरून मार्गक्रमण कर. तुझ्या मनात उठणारा प्रत्येक भाव हा माझ्याविषयीचाच असू दे. जगात नेहमी नम्रतेने वागत जा. मनातले सर्व संकल्प नाहीसे करून जो माझ्याकडे लक्ष ठेवतो तोच माझे यजन करणारा होतो. अर्जुना, कोणालाही कधीही न सांगितलेले हे माझ्या प्राप्तीचे रहस्य मी आज तुला येथे सांगितले आहे. त्याप्रमाणे आचरण ठेवून तू सदानंदी हो. श्यामवर्ण परमात्मा आणि भक्तांची इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्ष श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला हे रहस्य सांगितले असे संजय धृतराष्ट्राला सांगत असतानाच संजय स्वतः अष्टसात्विक भावांमध्ये बुडून गेला आहे. पण बुद्धिमंद आणि जन्मांध अशा धृतराष्ट्राला त्याची काहीच कल्पना येऊ शकली नाही. श्रोते हो, निवृत्तीदास ज्ञानदेव तोच वृत्तांत तुम्हाला सांगणार आहे. मी जो तुम्हाला सांगणार आहे ते नुसते वृत्तांत वर्णन नाही. सर्व गुण संपन्न असणारे भगवंत पुढल्या अध्यायात ईश्वरभूतींची जी स्थळे आहेत ती अर्जुनास दाखवणार आहेत. आणि याच ठिकाणी अध्याय 9वा समाप्त होत आहे.